नमस्कार, Ayurved Life मध्ये आपले स्वागत आहे. आपण Ayurved Life YouTube चॅनलच्या माध्यमातून अष्टांगह्रदय वाग्भट यातील काही सूत्रांची माहिती घेत आहोत. आपण आता वात पित्त कफ दोष काय असतात, वात पित्त कफ दोषांचं प्राबल्य कोणत्या वयामध्ये कोणत्या काळामध्ये असतं हे पाहिले. आता आपण आयुर्वेदामध्ये अग्नी ही एक विस्तृत संकल्पना आहे आणि ढोबळमानाने आपल्याला समजण्यासाठी अग्नी हे एक चयापचय किंवा पचनक्रियेसाठी वापरली जाणारी एक संकल्पना आहे. आता दोषानुसार अग्नींचे प्रकार सांगितलेले आहेत. एक विषमाग्नी, तीक्ष्णाग्नी आणि मंदाग्नी असे तीन अग्नींचे प्रकार सांगितलेले आहेत. आणि समाग्नी म्हणजे हे तीन दोषांचं जर साम्य असेल तर समाग्नी हा एक चौथा अग्नी सांगितलेला आहे. जर वाताचा आधिक्य असेल तर विषमाग्नी असतो. तर ह्या विषमाग्नीमध्ये ज्या लोकांना विषमाग्नी आहे त्यांना भूक म्हणजे भूक अनियमित असते, कधी चांगली लागते कधी लागत नाही, अशा प्रकारचा हा विषमाग्नीचा प्रकार असतो. आणि पित्ताचं जेव्हा प्राबल्य असतं तेव्हा तीक्ष्णाग्नी असतो, म्हणून यांना भूक खूप लागते, सारखी सारखी भूक लागते आणि त्यांचं पचनही चांगल्या प्रकारे होतं. आणि ज्यांच्यामध्ये कफाचं प्राबल्य असतं त्यांच्यामध्ये मंदाग्नी असतो, म्हणजे त्यांना एकदा जेवण केल्यानंतर परत भूक लवकर लागत नाही किंवा त्यांचं पचन आणि चयापचयाची क्रिया ही मंद प्रकारची असते, ती कफामध्ये पाहायला मिळते. ह्या अग्नीच्या प्रकारानंतर की अग्नीचं आपल्या शरीराचं जे अन्नाचं पचन होतं त्यासाठी कोष्ठ ही एक संकल्पना सांगितलेली आहे. वाताच्या लोकांचं क्रूर कोष्ठ असतं आणि पित्ताच्या लोकांचं मृदू आणि कफाच्या लोकांचं मध्यम कोष्ठ असतं. आता अग्नी आणि कोष्ठ ही संकल्पना पाहिली. अशाच प्रकारे अष्टांगह्रदय वाग्भटातील विविध सूत्रांची माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.